भाजप सरकारच्या विरोधात काँग्रेसनं राज्यभरात जनसंघर्ष यात्रेला सुरुवात केली आहे. ही यात्रा चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात पोहोचली. या यात्रेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानं काँग्रेसला नवसंजीवनी मिळाली असल्याचं बघायला मिळालं. यावेळी विधानसभेचे विरोधी पक्षनेते आमदार राधाकृष्ण विखे पाटील, विधिमंडळ उपगटनेते आमदार विजय वडेट्टीवार, आमदार आशिष देशमुख, जिल्हा परिषदचे काँग्रेसचे गटनेता डॉक्टर सतीश वारजूरकर, काँग्रेस प्रवक्ता अतुल लोंढे, माजी आमदार अविनाश वारजूरकर, माजी आमदार नामदेव उसेंडी आदींची उपस्थिती होती. एका वर्षापूर्वी तीनशे पन्नास खासदार निवडून येतील अशी भाषा करणारे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा लोकसभा निवडणुकीला तीन महिने बाकी असताना ही निवडणूक अटीतटीची होईल असं आता सांगत आहेत. याचाच अर्थ भाजपला आता निवडणुकीची भीती वाटत असल्याचं प्रतिपादन विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय.
या ठिकाणी चिमूरमध्ये शेतकऱ्यांना मला विचारायचं की तुम्हाला या वर्षी धानाचा हमीभाव मिळाला का?
पंधरा वीस सेकंदाचं नाही का भाषण वगैरे थोडं.
सरकारने जाहीर केलं अनुदान सात हजार चौदा हजार रुपये मिळाला का? आणि मग अशा या खोटारड्या सरकारला, गोल खेळण्या सरकारला आपण यापुढे सत्तेमध्ये ठेवायचं का?
रामदास
हा खरा प्रश्न या निवडणुकीला झाला.
केलं. हम्म.
फक्त फसवण्याचा धंदा आहे. मगाशी का सभेमध्ये सांगितलं,
हो हो हो.
या फक्त जाहिरातीवर पैसे खर्च होतात. आज कोणत्या समाजाचा घटक सुखी नाही.
तर दुसरीकडे ही यात्रा चंद्रपुरात कोणेरी ग्राउंडवर आयोजित करण्यात आली होती. मात्र नियोजित वेळेपेक्षा ही यात्रा तब्बल तीन तास उशिरानं पोहोचल्यानं अनेक कार्यकर्त्यांनी कार्यक्रम सोडून बाहेरचा रस्ता पकडला. त्यामुळे आयोजक अस्वस्थ झाले होते. तत्पूर्वी संघर्ष यात्रेच्या स्वागतासाठी जटपुरा गेट येथे असंघटित कामगार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जय्यत तयारी केली होती. मात्र स्वागताचा कार्यक्रम गुंडाळून त्यांना सभास्थळी बोलवण्यात आलं. यामुळे त्यांचा सुद्धा भ्रमनिराश झाला. त्यानंतर विजय वडेट्टीवार हे संघर्ष यात्रेत पोहोचले, मात्र विखे पाटील हे वीस मिनिट उशिरा पोहोचले. यावेळी विखे पाटील व वडेट्टीवार यांनी भाजप सरकारवर हल्लाबोल केला. या सर्व प्रकारामुळे चंद्रपुरातील सभा फासल्याची चर्चा काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आहे.
आणि म्हणून लोकांना आता बदल हवा, परिवर्तनाचे वारे आता व्हायला लागले. त्याचा परिणाम आपण छत्तीसगडला पाहिलं, मध्य प्रदेशमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, राजस्थानमध्ये घडलं. म्हणजे तिन्ही राज्यामध्ये, ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, मग नरेंद्र मोदी दावा करतायत की साठ वर्षामध्ये काँग्रेसने जी केलं नाही मी ते चार वर्षात करून दाखवलं. मग का बरं या तीन राज्यातल्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही?
आज अमित शहा काय सांगतात? काल भारतीय जनता पक्षाची बैठक होती दिल्लीमध्ये, कार्यकारिणीची बैठक सुरू आहे. त्यांनी बरं भाषणात सांगितलं का की हे आता येणारी लोकसभेची निवडणूक ही अटीतटीची होणार आहे. की जे अमित शहा एक वर्षापूर्वी सांगत होते साडेतीनशे जागा आमचे शंभर टक्के येणार, मिशन थ्री फिफ्टी. आता मिशन सर्व्हायवलचं आहे, मिशन अस्तित्व टिकवण्याचं आहे.
आणि आम्ही रोजगार मेळावे घेत आहे त्या चंद्रपूर बल्लारशामध्ये. रोजगार मेळावा, पाच हजारामध्ये काम कर, पुण्याला जा, पाच हजारात रोजगार. वारे तुम्हाला रोजगार. तिथं तेल त्याची घाम निघतपर्यंत, त्याचा रक्त काढतपर्यंत तिथं राबत होते. पाच हजारामध्ये पोट तरी भरतो. एक मुनगंटीवार साहेब सांगत होते, काय सांगत होते? ते म्हणे संजय गांधी निराधारचे सहाशे रुपये देतात काँग्रेसवाले, यांना शरम वाटत नाही का म्हणे? सहाशे न पोट तरी भरते का म्हणे? माझी सरकार येऊ दे म्हणे, मी बाराशे देईन म्हणे. त्या सगळ्या म्हाताऱ्याला वाटलं दाबू दाबू मारली बटन त्याच्या मायला तर कमराला. जर रामाला फसवतात तर जनतेला फसवणारे आहेत. या फसव्या आणि नालायक सरकारला धडा शिकवण्यासाठी म्हणून ही संघर्ष यात्रा आली आहे. या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून सामान्य माणसाला उभं करण्याचं काम, त्याला आधार देऊन दोन हजार एकोणीस मध्ये परिवर्तन करून नरेंद्र मोदीचं सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार खाली फेकण्यासाठी म्हणून आपण तयारीला लागावं.
अनेक आश्वासन दिले, शंभर दिवसामध्ये सगळा काळा पैसा घेऊन येऊ, आणि तो काळा पैसा इतका पैसा आहे की प्रत्येकाच्या खिशामध्ये पंधरा पंधरा लाख देऊ. आपल्यालाही बरं वाटलं, तिची बहीण काँग्रेसनं तर काही दिलंच नाही, पंधरा पंधरा लाख देऊन आले, खप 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 खप. खूप बोले, विदर्भ का वेगळा झालाच पाहिजे, कापसाले साडेसहा हजार भाव भेटलाच पाहिजे, या माझ्या तरुण हाताला रोजगार मिळालाच पाहिजे. हातात तोंड दाखवायला तयार नाही.
जटपुरा गेट पे असंगठित कामगार सेल के तरफ से और अपने तरफ से हजारों की तादाद में जो हम लोग जमा हुए हैं, वो हम लोग सर का स्वागत करने के लिए जमा हुए हैं.
या सर्व प्रकारामुळे चंद्रपुरातील सभा फासल्याची चर्चा काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आहे.